वागदे,
जे आपण राहत होतो ते वागदे होतं.
कणकवली. वागदे जे आहे कणकवली तालुक्यात.
मी करते शूट.
Vithai bus, MSRTC. खूप व्ह्युअर्सना ST bus videos पाहायला आवडतात. कणकवली ST स्टँडचे भरपूर व्हिडिओ तिन्ही चॅनलवर अपलोड केलेले आहेत. देवगड ST स्टँडचा video best food and fun, मला वाटतं बेस्ट फूड अँड फनवरच अपलोड केलेलं आहे. कणकवली नगरपंचायत. ओके, आता कणकवली ब्रिजवरून जात आहे आणि तिकडे बाजूला हॉटेल आहे, ज्याचे रेस्टॉरंट आहे सिंधुदुर्ग किनारा नावाचं. ओके, त्या हॉटेलचं नाव आता तिरफळ आहे, आधी वेगळं होतं जेव्हा मला वाटतं ऑक्टोबर 2022मध्ये मी राहिलेलो. सो आता कणकवलीच्या ब्रिजवरून प्रवास आणि खाली कणकवलीचं मार्केट जे आहे ते तर तुम्हाला किती शूट करून दाखवलेलंच आहे सगळ्या चॅनल्सवर.
So hello everyone who are in Kankavli. आता कणकवलीमध्ये तर 7 दिवस राहिलोच होतो मी. 21, सॉरी, 20 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी 2024. त्यानंतर मग देवगड, बाकी किती काय काय फिरलो सिंधुदुर्ग जिल्ह्यात. आणि आता मी चाललेलो आहे मालवणपासून कोल्हापूरला, फोंडा घाटातून जाणार आहे. सो प्रवास सुरू आहे आता. कणकवलीत खरोखर छान टाईम मी स्पेंड केला. भरपूर खरोखर खरं छान वाटलं. मारुती मंदिर, हनुमान मंदिर जे जाणवलीतलं आहे, तिकडचंही शूटिंग केलेलं आहे. आणि आता आपण आलेलो आहे राईट साईडला, इथे आहे हॉटेल जलतरंग. हॉटेल जलतरंगचा room tour video already upload केलेला आहे आपल्या चॅनलवर. त्या दिवशी मी चालत आलेलो होतो जाणवलीपासून कणकवलीला. समोर आहे लालपरी आणि आता आपण चाललेलो आहोत जानवली नदीच्या ब्रिजवरून. हां, जानवली नदीच्या ब्रिजवरून. आणि त्या दिवशी मी पुरा जानवलीपासून इथे पुरा कणकवली मार्केटपर्यंत चालत आलेलो होतो, ज्या दिवशी जानवली नदीचा व्हिडिओ बनवलेला आणि कणकवलीच्या हॉटेल जलतरंगचा सुद्धा रूम टूरचा व्हिडिओ बनवलेला. आता आपण चाललेलो आहोत वर, म्हणजे थोडं नॉर्थवर्ड्स असं म्हणू शकतो मी. हॉटेल रिलॅक्सच्या इथे आलेलो आहे. मस्त स्टे माझा 7 दिवसाचा इथे जो झाला. मस्त फूड इथे खायला मिळालेलं, गोड शिरा, पोहे, उपमा. हॉटेल रिलॅक्स गेलं. आता येणार आहे श्री हनुमान मंदिर आणि मला दिसायला लागलेलं आहे हनुमान मंदिरचा व्हिडिओ चॅनलवर आहे. हे बघा, जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंगबली. इथे कॅटल आहेत. तर वंडरफुल मेमरीज कणकवलीच्या घेऊन आता प्रवास सुरू आहे पुढे. सावडाव धबधबा जो आहे त्या लोकेशनला सुद्धा मी जाऊन शूट केलेलं होतं. आता पाणी नाही आहे, पण तरी पण मी ॲटलिस्ट लोकेशनपर्यंत मी जाऊन आलेलो आहे. मुंबई 449 kilometres, Rajapur 52 kilometres दाखवत आहे साईन बोर्ड. दुपारचे 1 वाजून 3 मिनटं. सावडावचा बोर्ड होता. खूप पुढे आहे सावडाव धबधब्याकडे जायचा रस्ता. आणि आता ऑलमोस्ट आपण जवळ आलेलो आहे हॉटेल नीलम कंट्री साईड. इथे हॉटेल नीलम कंट्री साईड या हॉटेलला मी राहिलो होतो 2019 साली. तर इथे आहे हॉटेल आणि बाजूलाच आहे पेट्रोल पंप. इथे सुद्धा माझा छान कम्फर्टेबल स्टे झाला होता तेव्हा आणि खूप छान फूड मिळालेलं खायला. सो आपला आता प्रवास सुरू झालेला आहे इथे NH 66 हायवेवर आणि आता आपल्याला झाडे दिसत आहेत. रस्ता छान इकडचा जाणवलीमधला.
जानवली दळवीवाडी असा बोर्ड होता लेफ्ट साईडला. परबवाडी लेफ्ट साईडला बोर्ड होता. रत्नागिरी 119 किलोमीटर सरळ, राजापूर सरळ 53 किलोमीटर्स बोर्ड होता. पण मी चाललेलो आहे आता कोल्हापूरला. तर आता जस्ट राईट साईडला पावणेर रेस्टॉरंट गेलं. पावणेरला पण व्हिजिट करायचं होतं. पावणेरचे जे ओनर्स जे आहेत त्यांच्याशी म्हणजे बोलणं वगैरे झालेलं होतं कधी ना कधी रेस्टॉरंटची इन्फॉर्मेशन साठी. पण ह्या टूरमध्ये रेस्टॉरंटला व्हिजिट देता नाही आली. कधी नेक्स्ट टाईम ट्राय करेन मी. सो I think Savdav जायचा जो रस्ता होता तो जस्ट आता मागे सुटलेला आहे लेफ्ट साईडला, सावडाव धबधब्याकडे जाणारा. नाही सॉरी, चुकून बोललो मी. सावडावकडे जाणारा जो रस्ता तो पुढे आहे. सो आता राईट टर्न मारला आहे आम्ही ब्रिजच्या खालून आणि आता आम्ही फोंडा घाटाच्या थ्रू जाणार आहोत कोल्हापूरला. सो NH 66 highway आता सोडलेला आहे आम्ही आणि आता फोंडा घाट, फोंडा गाव येणार पहिलं आणि त्यानंतर मग पुढे मग फोंडा घाट येणार.
ट्रेनचं आहे की काय ब्रिज?
समोर चाललेली आहे लालपरी, कोकणातली लालपरी. खूप महत्त्वाच्या रोड ट्रान्सपोर्टेशनमध्ये हेल्प करणारी लालपरी.
मी शूट करू दे मला. आणि दुसरं काय, तुला जरा शांत बसायचं आहे, डोळे मिटून, घाट आहे म्हणून मी. मला देतो ना.
सो हिरवी हिरवी हिरवीगार दोन्ही साईडला झाडे. Enjoy the greenery.